चिपळूण विधानसभा मतदारसंघाकरिता काल मतदान झालेलं आहे या मतदान मतदानाची जी टक्केवारी आहे ती जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जे पाच मतदारसंघ जिल्ह्यातले ते सर्वात जास्त आहे एकोणसत्तर पॉईंट झिरो चार इतकं मतदान चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये झालं आहे एकूण चिपळूणचे जे मतदार होते ते दोन लाख शहात्तर हजार सहासष्ट इतके मतदार होते मध्ये पुरुष होते एक लाख चौतीस हजार आठशे त्र्याऐंशी आणि स्त्रिया होत्या एक लाख एक्केचाळीस हजार एकशे त्र्याऐंशी त्यापैकी जे वोटिंग झालंय त्याच्यामध्ये एकोणसत्तर पॉईंट झिरो चार इतकं वोटिंग झालंय म्हणजे टोटल झालेलं वोटिंग आहे एक लाख नव्वद हजार पाचशे ब्याण्णव एक लाख नव्वद हजार पाचशे ब्याण्णव इतकं वोटिंग झालंय आणि त्याच्यामध्ये पुरुषचं वोटिंग जे आहे ते पंच्याण्णव हजार आठशे सोळा आणि स्त्री वोटिंग स्त्रियांचं जे वोटिंग आहे ते आहे चौऱ्याण्णव हजार सातशे शहात्तर या पद्धतीने काल वोटिंग झालं दोन केंद्रावर जे वोटिंग आहे ते उशिरापर्यंत चाललं त्याच्यामध्ये आठ नंबरचं जे केंद्र आहे पेडे पाणकरवाडी या ठिकाणी एक हजार पंच्याहत्तर मतदारांनी मतदाना केलं त्याचं वोटिंग आठ वाजेपर्यंत चाललं होतं त्यासोबतच मुंडे तर्फे चिपळूण या केंद्रावर एकशे पंचवीस नंबरचं केंद्र त्या ठिकाणी साडेआठपर्यंत मतदान चाललं ते जे मतदान होतं ते एकूण झालेलं मतदान होतं अकराशे एक्क्याण्णव म्हणजे हे सगळ्यात जास्त हायेस्ट वोटिंग चिपळूण तालुक्यात झालेलं आहे त्यानंतर पिंपळी बुद्रुकमध्येही अकराशे सव्वीस वोटिंग झालेलं आहे आणि पेड्यामध्ये एक हजार पंच्याहत्तर म्हणजे या पद्धतीने एक हजारपेक्षा जे वोटिंग झाले त्याच्यामध्ये चौथं आणखी आहे सावर्डे कासरवाडी ज्याच्यामध्ये एक हजार सतरा इतकं वोटिंग झालेलं आहे म्हणजे या चार केंद्रावर एक हजारपेक्षा जास्त वोटिंग झालेलं आहे आणि त्यापैकी दोन केंद्रावर उशिरापर्यंत मतदान चाललं आहे त्याच्यामध्ये सहा वाजता जे रांगेत उभे होते त्यांना चिट्ट्या देण्यात आल्या त्यांचं वोटिंग घेण्यात आलं मतदानाच्या टक्केवारीमध्ये सर्वात जास्त जे मतदान झालंय ते पर्सेंटेज वाईज टक्केवारी वाईज सर्वात जास्त झाले ते एकोणऐंशी खेरडी या मतदारसंघ मतदान केंद्रावर झालंयोन्वद केंद्राचं नाव एकोणऐंशी खेरडी आणि झालेलं मतदान जे आहे ते एकोणनव्वद पॉईंट बहात्तर इतकं वोटिंग त्या ठिकाणी झालेलं आहे आणि आपल्याकडे ऐंशी टक्केपेक्षा जास्त मतदान झालेली सत्तावीस केंद्र आहेत ज्याच्यावर ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मतदान झालेलं आहे आणि सर्वात कमी मतदान हे दोनशे शेहेचाळीस कसबा संगमेश्वर या केंद्रावर झाले आणि ते पर्सेंटेज आहे बेचाळीस पॉईंट एकोणसाठ आपल्याकडे पन्नास टक्केपेक्षा कमी असणारी फक्त तीन केंद्र आहेत ज्याचं वोटिंग पन्नास टक्क्यापेक्षा कमी आहे त्याच्यामध्ये कसबा संगमेश्वर दोनशे शेहेचाळीस आहे त्याचं बेचाळीस पॉईंट एकोणसाठ आहे त्याच्यानंतर कडवईचं एकशे नव्वद कडवई त्याचं मतदान झालंय चव्वेचाळीस पॉईंट चौऱ्याण्णव आणि दोनशे अठ्ठेचाळीस कसबा संगमेश्वर याचं पन्नास टक्के वोटिंग झालेलं आहे म्हणजे ही तीन केंद्र पन्नास किंवा पन्नासपेक्षा कमी असणारी ही तीन केंद्र आहेत इतर केंद्रावर पन्नासपेक्षा जास्त झाले आहेत आणि ऐंशी टक्केच्यावर आपल्याकडे सत्तावीस केंद्र आहेत या पद्धतीनं पूर्ण जे पर्सेंटेज आहे आपलं एकोणनव्वद पॉईंट शून्य चार आहे जिल्ह्यात आपल्या याच्यामध्ये एक नंबरला वोटिंग पर्सेंटेजच्या बाबतीत आपला मतदारसंघ आहे जास्तीत जास्त लोकांनी बाहेर पडून या ठिकाणी मतदान केलेलं आहे त्यासोबत सगळ्यात महत्वाची गोष्ट की मतदानाला इथून व आपल्या तीनशे छत्तीस केंद्राची पथकं पाठवल्यानंतर सकाळी मॉकपोल घेण्यात आला मॉकपोलच्या दरम्यान तीन केंद्रावर आपल्याला एक एका केंद्रावर एक व्ही एका केंद्रावर एक सी यू आणि एका केंद्रावर एक बी यू तीन चेंज केल्या मॉकपोलच्या वेळी म्हणजे ते काहीतरी मतदान नसतं त्याच्यामध्ये परंतु ऍक्च्युअल वोटिंग सुरू झाल्यानंतर म्हणजे सकाळी सात वाजता वोटिंग जे सुरू झालं त्यापासून मतदान संपेपर्यंत आपल्या मतदारसंघामध्ये एकही मत मशीन बदलण्यात आली नाही एकही मशीन बंद पडली नाही आणि त्याच्या जागी दुसरी मशीन वापरण्यात आलेली नाही त्याच्यामुळे आपल्याला तीनशे छत्तीस मशीनला तीनशे छत्तीस मशीनच आपण वापरल्या म्हणजे व्हीव्हीपॅट पण तेवढ्या सीयू पण तेवढ्या व्ही पॅट आणि बीयू पण तेवढ्या हे पण या बाबतीत पण जिल्ह्यामध्ये आपला एकमेव मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी झिरो मशीन बदलण्यात आल्या या सर्व मतदान प्रक्रियेचं जे मतमोजणी आहे ती मतमोजणी तेवीस तारखेला सकाळी आठ वाजल्यापासून गुरुदक्षिणा या सभागृहात या ठिकाणी युनायटेड हायस्कूलमध्ये होणार आहे सा सुरुवातीला आठ वाजता टपाली मतदानाची सुरुवात होईल आणि बेस जे सर्विस वोटरसाठी टपाली मतदानाची सुविधा आहे त्या दोन टेबलवरची सुरुवात होईल टपाली मतदानाकरता आपल्याकडे आठ टेबल लावण्यात आलेले आहेत आणि ईटीबीएस साठी दोन टेबल लावण्यात आले या दहा टेबलची मतमोजणी सकाळी आठ वाजता सुरू होईल त्यानंतर साडेआठ वाजता ईव्हीएम मशीनची मतमोजणी सुरू होईल एका फेरीमध्ये ईव्हीएम मशीनची मोजणी करण्यासाठी चौदा टेबल आहेत एका फेरीमध्ये चौदा मशीन मतमोजणीसाठी येतील टोटल तीनशे छत्तीस मशीन्स आहेत क्रमाने त्या मशीन्स मतमोजणीसाठी घेतले जातील म्हणजे एक पहला से, ते चौदा पहिला फेरी असेल पंधरा ते अठ्ठावीस ही दुसरी फेरी असेल एकोणतीस ते बेचाळीस तिसरी या पद्धतीने चोवीसावी फेरी ही शेवटची असणार आहे टोटल एकूण चोवीस फेऱ्या आपल्या होणार आहेत साधारणतः आपल्याकडे सहा उमेदवार आहेत आणि एक नोटा त्याच्यामुळे जो मतमोजणीसाठी वेळ जो लागणार आहे तोही कमीच असणार आहे प्रत्येक मशीनसाठी तो रिझल्ट डिस्प्ले करणार जास्त कॅन्डिडेट असेल तर ती संख्या जास्त वेळ लागतो आपल्याकडे सातच कॅनड असल्यामुळे तीही वेळ कमी लागणार आहे त्यामुळे साधारणतः पंधरा मिनटामध्ये पंधरा ते वीस मिनटामध्ये किंवा दहा ते वीस मिनटाच्या स्पॅनमध्ये एक फेरी संपू शकते तासाला चार फेऱ्या जरी पकडल्या आपण तरी सहा तासामध्ये ही मतमोजणीची प्रक्रिया पार पडू शकते म्हणजे साडेआठ नंतर साधार दोन वाजेपर्यंत ही मत मोजणीची प्रक्रिया पार पडण्याची शक्यता आहे याच्यामध्ये जे मतदा मोजणीचं जे हे होईल इन ते इनकोरमध्ये आप जसं आपण ओटर टर्नआउट ॲपमध्ये सर्व सामान्य नागरिकांनाही किती टक्के मतदान झालं दोन तासाला ही आकडेवारी समजत होती त्याच पद्धतीने जेव्हा इनकोरवर पण हा डाटा फायनलाइज केला जाईल राऊंड वाईज तोही डाटा सामान्य नागरिकांना तो ई सी आयच्या वेबसाईटवर अवेलेबल असेल जो रिझल्ट ट्रेंड्स किंवा ज्या याच्यामध्ये या मतमोजणीच्या प्रक्रियेकरता जो गुहागर विजापूर हा रस्ता आहे जो चिपळूण शहरामधून जातो तो रस्ता बहादूर शेखपासून चिंचनाक्यापर्यंतचा या पट्ट्यामध्ये बंद करण्यात आलेली याच्यामध्ये जी व्यवस्था असणार आहे की जी पेट्रोल पंप आहे त्यापासून वाहतुकीची व्यवस्था बंद करण्यात येणार आहे जो फॉरेस्टचा ऑफिस आहे तो, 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 तो रस्ता चालू राहील फॉरेस्ट ऑफिस समोरून इंदिरा गांधीकडे जाणारा परंतु तिथून राईट टर्न अलाउड नसणार आहे तो बंद असेल त्यासोबत इकडे साई मंदिरापासून आत येणारा रस्ता इकडे तोही बंद असणार आहे म्हणजे हा पूर्ण पट्टा हा वाहतुकीसाठी सर, तेवीस तारखेला सकाळी पहाटे पाचपासून बंद असणार आहे या पद्धतीने पूर्ण मतमोजणीची तयारी या ठिकाणी झालेली आहे आणि आपण चोवीस फेऱ्यामध्ये ही मतमोजणीची प्रक्रिया पार पाडणार पोलीस यंत्रणा किती तैनात करण्यात आलेली सध्या आपल्याकडे तीन स्ट्रॉंगरूमला फोर्सेस आहेत एक आ, आसाम गोवा मधून आहेत त्या बत्तीसचे फोर्स आहे आणि त्याच्यानंतर तिसरा जो लेअर आहे म्हणजे फर्स्ट लेअर त्या दोन यांचा आहे फर्स्ट दोन लेअर तिसरा लेअर पोलीसचा आहे आणि काउंटिंग करता जे काही पोलीसची रचना आहे ते प्रत्येक ठिकाणी असे साधारणतः दोनशे ते ती तीनशे ती ती पोलीस तैनात केले जाणार ताज्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका